नमस्कार प्रेक्षकांनो, इकडे आपल्याला असे दिसते की आदित्य सावीला घेऊन घरी आलेला असताना तेथे घरातले सगळे बोलत असतात. तर आदित्य पटकन म्हणतो की तुमचा काय एवढा आवाज येत होता बाहेर? तर घरातले बोलतात काही नाही, आम्ही एकमेकांची मोठ्या आवाजात फक्त मतं मांडत होतो. तेवढ्यात त्याला टीव्हीवर बातमी चालू असताना दिसते. तर आदित्य पटकन रिमोट हातात घेतो आणि टीव्हीचा आवाज वाढवतो. सुंदरी आणि धनंजय यांच्यामुळे साहेबला अटक झाली आहे. तर हे ऐकून आदित्यला मोठा धक्काच बसतो. तर ही बातमी ऐकल्यानंतर तो मनातल्या मनात पटकन म्हणतो की साहेबला अटक झाली आहे म्हणजे हे धनंजय आणि सुंदरी हे कधी पण अनु जवळ पोचतील, मला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. आणि मग पटकन तो घरातल्यांना म्हणतो की हे कधी झालं? तर आदित्यची आई पटकन म्हणते की आहे आज सकाळीच सुंदरीने तिला अटक केली आहे. मग आई म्हणते की तू का विचारतोयस? तर आदित्य त्यावर म्हणतो की मला कुणी का सांगितलं नाही? तर यावर पटकन सुंदरीची आई म्हणते की तुला का सांगेल, हा तर तिच्या रोजच्या कामाचा भाग आहे ना. आणि पटकन म्हणतो की तुम्हाला नाही कळणार आणि डोक्याला हातच लावतो. तर यावर आदित्य पटकन मनात म्हणतो की मला ज्याची भीती होती ना तेच झालं. तर यावर पटकन आदित्यची आई सुंदरीच्या आईला म्हणते सांगायला पाहिजे होते म्हणजे सुंदरीच्या काळजीने तो असा म्हणाला, असे म्हणून ती आदित्यची बाजू घेते. मग आई पटकन आदित्यजवळ जाते आणि म्हणते हो ना रे. तर यावर आदित्य पटकन म्हणतो की आई मला काही दिवसांसाठी बाहेर जावे लागणार आहे. मग यावर आई म्हणते कुठे आणि कशाला? तर यावर आदित्य म्हणतो हे तुला मी नंतर सांगतो, आधी मला बॅग पॅक करावी लागेल, असे म्हणून तो पटकन धावत आतमध्ये निघून जातो. तर इकडे थोड्या वेळात लगेच आपल्याला असे दिसते की सुंदरी दारावर आलेली असते. मग घरातल्यांनी सुंदरीला आलेले बघून सगळे तिच्याकडे बघत राहतात. तर आपल्याला थोड्या वेळाने असे दिसते की इकडे सुंदरी धनंजयला हाक मारते आणि म्हणते बोलवा त्यांना. तर पटकन आपल्याला असे दिसते की अनु दबक्या पावलाने तेथे चालत येत असते. मग अनु घरातल्यांसमोर आल्यानंतर घरातल्यांना तिला बघून धक्काच बसतो. तर इकडे आदित्यनेही अनुला आलेले बघून फार मोठा त्याला धक्का बसतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, आता अनु घरी आल्यानंतर आता आदित्य नेमके पुढे काय करणार हे पाहण्यासाठी आपल्या SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.